हाय सर्वांना, कशा आहात तुम्ही सर्व? माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर हे बघा, आम्ही राहतो हे एरिया असं आहे, म्हणजे आम्ही मुद्दामच अशी रूम केली कारण का आपल्याला शेतात वगैरे राहायची सवय ना, तर सिटीत राहणं खूप मुश्किल आहे, सिटीत राहणं होत नाही आहे. तर आम्ही राहतो त्या साईडला सगळे शेतच आहे, तिकडं पण पाठीमागे सगळं शेत आहे. आणि आम्ही एकदम म्हणजे असं आपल्या गावाकडच्या एरियातच राहतो, कारण काही तर आपल्याला शेतात ह्यात वगैरे राहायची सवय. मला कंटाळा आला, बोर झाले नाही तर मी शेतात जाऊन बसते. शेजारच्या विचारलेले मी, तर ते या म्हटले, म्हटलं जाऊ द्या, काय बोर होते आपल्याला शेतात जायची सवय, त्यांना गोड बोलायचं, थोडं करू लागायचं बोर झालं तर. हो का, इथं राहतो आम्ही. आणि आमच्यापासून मंदिर खूप लांब आहे, तुम्हाला दिसतंय का ते बघा, ते दिसतंय का ते मंदिर आहे ज्ञानेश्वर महाराजांचं, जिवंत समाधी घेतलेली. मंदिरात पण आम्ही सारखं जातो. हो का, असं खूप म्हणजे वातावरण हे झाले आज, पाऊस वगैरे. आणि लोखंडे साहेब झालेत परेशान गाडीनं, तुम्हाला तर माहिती आहे गाडीचा धंदा आपल्याला की नियोजन नाही, जोपर्यंत नियोजन नाही तोपर्यंत खूप अवघड राहते. त्याच्यामुळे लोखंडे साहेब गेलेले आहेत. सकाळी लोखंडे साहेब लवकरच जातात. आणि एकटीला पण खूप बोर होते, कामाची सवय असती आपल्याला, काम करायची सवय, घरात बसून खायची सवय नाही ना, तर खूप बोर होते. तर मी म्हणाले आता जावं, आता सोयाबीन तर काय काय चालू झालं तर नाही आणखीन झालं काढायला, अजून एक महिनाभर टाईम आहे सोयाबीनला. तर मी सोयाबीनच्या सीझनमध्ये तर येणारच आहे गावाकडं, कारण का शेतात काम करणाऱ्या माणसाला घरात बसणं खूप मुश्किल, अवघड जातं आहे. मला तर खरंच खूप अवघड जाते आणि करमत पण नाही आहे, कारण का सगळे गावाकडे आहेत, आई वडील, सासू सासरे, दीर, आणि आता भान दिराला मुलगा झाला आहे. मला सगळ्यात मिक्स होऊन राहायला सवय आवडतं, तुम्हाला तर माहिती आहे मी सगळ्यात मिक्स होऊन राहणारी आहे पहिल्यापासून. आणि एकदम म्हणजे बडबड बोलायची सवय, मला गप्प राहायला आवडत नाही. आणि येऊन जाणं उठलं की सुटलं ते आरोहीन लोखंडे साहेब, आरोहीन लोखंडे साहेबच, फक्त दुसरं तिसरं माणूसच दिसत नाही कुठून फॅमिलीतलं. आणि एवढं मात्र कळालं मला, गाव तर गावच असतं, सिटी तर सिटीच असते. गाव खूप भारी असते, लोक गावात नको म्हणतात राहायला, पण गावातलं ऐकत नाही, कारण का सगळे मिळून मिसळून राहतात, एकमेकांना आधार देतात. इथं तसं काही नाही हो, कुणी कोणाला आधार देत नाही, मिळून मिसळून राहत नाही, गावासारखं नाही आहे इथं, खूप वेगळं आहे सिटीत. मला तर नको वाटतं राहायला, पण आता डिसिजन घेतलं आहे, गाडी घेतली आहे. गावाकडे तर फेडणं मुश्किल आहे गाडी, त्याच्यामुळं पर्याय नाही. इथं गाडी घेऊन चालवणं तर चालवणंच आहे. गावाकडं वेगळं होतं, इथं वेगळं आहे. आणि एक दिवस जर बसायचं म्हणलं तरी पण असं हे होतं आहे. आणि सध्या तर माझं चालू आहे कामासाठी जॉब वगैरे बघण्यासाठी, काहीतरी करावं म्हणते मी, घरात बसून पण बोर बोर होतं आहे ना, त्याच्यामुळे चालू आहे प्रयत्न चालू आहेत बघण्यासाठी. आता काय होतं काय माहिती आहे, तर खूप प्रयत्न केलेत बघा मी. आला पंधरा दिवस महिना होतो आहे, काल महिना झाले एकवीस तारखेला, आज बावीस आहे, हां हां एकवीसलाच महिना झाला मी आलेले. आल्यापासून सारखं बघते मी, ओळखी पाळखी नाही आहेत पण चालू आहे. तर म्हटलं बघू, एवढा महिना गेला आता, वर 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 लिंक लागन बघता येईन. म्हटलं काय बोर होते बसून, पण काय करायचं, दिवस पण जात नाही आहे. लय खूप म्हणजे असं परेशानी परेशानी व्हायली. आणि एकट्या माणसाच्या जीवावर सिटीत राहणं खूप अवघड आहे. सगळ्या जणांनी चोकून केलं तर भागतं, एकट्याच्या जीवावर खूप अवघड राहतं. आणि सगळं खूप महागाई राहते आणि आपल्या गावासारखं नाही. निदान भाजीपाला वगैरे गावाकडं होता आपला, इथं काय भाजीपाला पण सगळं विकत आहे, पाण्यापासून विकत म्हटल्यावर. तर मला कमेंट करून सांगा कोणाकोणाला सिटीत राहायला आवडतं, कोणाकोणाला गावाकडे राहायला आवडतं. मला तर गावाकडेच राहायला आवडतं, मला सिटीत राहायला नाही आवडत. गाव ते गावच राहते. मी तुमच्या कमेंटचा रिप्लाय नक्की देईन.